विठाला विठाला. मायबाप, सांगा बरं, शेवटचा दिवस गोड होणं म्हणजे काय होणं? आता नुकती घातली जेवायला, मग नुकती नुकती त्याला म्हणत शेवटचा दिवस गोड झाला. हा शेवटचा श्वास भगवंताच्या नामचिंतनामध्ये जाणं म्हणजे शेवटचा दिवस काय होणे? गोड होणे. एक दृष्टांत सांगतो, सिद्धांत समजून मजेल करा. विठ्ठल विठ्ठल. भगवंताचा जर अंतकाळी भगवंताचं जर नाम मुखामध्ये आलं, हा अंतकाळी शेवटचा श्वास जर भगवंताच्या नामचिंतनामध्ये गेला तर आपलं असणार जे जीवन आहे, आपला जो मनुष्य जन्म आहे त्या जन्माचं सार्थक होत असतं मायबाप. त्यावेळेस खरं आपल्या जीवनाचं सार्थकता होती, म्हणजे आपला शेवटचा दिवस गोड होतो. काय झालं एकदा रामायणामध्ये जाऊ आपण, जाऊन थोडं पाहूया की जटायू हा भगवंताचा भक्त, प्रभू रामचंद्राचा निष्ठावंत भक्त असणारा जटायू. आपल्याला माहिती आहे जटायूचं आणि ज्यावेळेस रावणाचं घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये कपटी रावणाने कपटी युक्ती वापरली आणि जटायूला विचारलं, तुझं मरण कशात आहे? तुला रामाची शपथ आहे. त्यावेळेस जटायू सांगतो, तुझंही मरण कशात आहे? तुलाही माझ्या भगवंताची शपथ. पण रावणाला काय देवाची शपथ वाहतो महाराज, त्याला काय हो? हा आज देवाच्या नावाने मला शपथावून खोटं बोलतात महाराज. कोण? तुमचं वाक्य, पुढचं वाक्य तुम्ही पूर्ण करायचं. भगवंताच्या शब्द वाहून खोटं बोलतो तो कोण? म्हणा की रावण. घाबरता काय? विठ्ठला विठ्ठल. जटायूने महाराज भगवंताची आण घेतली, शपथ घेतली आणि महाराज रावणानेही भगवंताची आण घेतली, पण पापात पोटात कपट होतं. त्यावेळेस जटायूला तो सांगतो, जटायू तुझं मरण कशात आहे? जटायू खरं बोलून गेला मायबाप. म्हणून कधी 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 बरं का, आता बोलू नाही इथे व्यासपीठावर, पण कधी कधी खोट्या माणसाला खरं बोलणं सुद्धा अवघड असतं. विठाला विठाला. हा तो विषय माझा नाही, मला तिकडे जायचं नाही मायबाप, त्याचा विस्तार भरपूर होईल. काय बाकीचं उपनायचं म्हणल्यावर लय माणसाला बरं वाटतं महाराज, का नाही? हा, पण खरं सांगायचं म्हणलं की आपल्याकडे म्हणे खरं खरं बोललं की कुणाला राग येतो? कुणाला येतो? हा, विठाला विठाला. जटायूला विचारलं, तुझं मरण कशात? जटायूने सांगावा, माझं मरण माझ्या पंखात आहे. तुझं मरण कशात? रावणाने सांगितलं, माझं मरण उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये आहे. मायबाप तो अंगठा फोडण्यासाठी जटायूने महाराज उड्डाण केलं. त्यावेळेस असणारं खडग जे होतं हातातलं, त्या खडगाने दोन्ही पंख रावणाने काटून टाकले मायबाप. एवढा जटायू ताकदीवान होता. हा जटायू ताकद सामान्य नव्हती महाराज, पण कपट कार्य केलं आणि आमच्या जटायूला मायबाप काय धरतीतरी पाडला मायबाप. असं झाल्यानंतर डोळ्यामध्ये प्राण डोळ्यामध्ये प्राण उरले होते मायबाप, फक्त रामाची वाट पाहत होता. भगवंताचं नामचिंतन, राम नाम चालू होतं. आणि त्यावेळेस महाराज सीतामाईचा शोध घेण्यासाठी ज्यावेळेस प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघं येत असताना जटायूला पाहिलं, रक्त बंबाळ झालेला होता, पर्वतासारखा दिदीप्यमान होता. त्यावेळेस लक्ष्मण रागीट महाराज, शेषाचा अवतार, त्यांनी लगेच धनुष्याला बाण लावला. बाण लावल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, लक्ष्मणा लगेच गरम होऊ नको. काही गाड्या लगेच तापतात मला, इस्त्री असतो बघा ना, ते लगेच तापते, त्याचा लय धोका असतो माझ्या बाप, ती कपड्याचं काय कार्यक्रमच करते. हा, संयमी माणूस मला थोडस काही गोष्टीचा हा विचार करतो माय बाप, मी आता तिकडे जाणार नाही. विषय असा आहे, लक्ष्मण लगेच गरम झाला, शेष अवतार, धनुष्याला बाण लावला. अरे मला कोणीतरी राक्षस आहे हे. पण मायबाप प्रभू रामचंद्र म्हणले थांब थोडस ऐक. त्यावेळेस राम नामाचा ध्वनी कानावरती आला. आल्यानंतर महाराज लक्ष्मण म्हणतो, माझ्याकडून किती मोठं पाप घडलं असतं. स्वतः भगवंतानी महाराज जटायूला जवळ घेतलं, जटायूने सर्व वृत्तांत सांगितला आणि सांगितल्यानंतर डोळ्यामध्ये प्राण उरले होते. आता जटायू सांगतो, रावणाने सीतेला नेलेला आहे, पुढचा सर्व मार्ग सांगतो. आणि सांगितल्यानंतर मायबाप मांडीवरती प्रभू रामचंद्राच्या असणारं डोकं आहे जटायूचं, जटायूच्या डोळ्यामध्ये प्राण उरलेले आहेत. आणि जटायू सांगतो, आता भगवंता मी आता आनंदाने माझा प्राण सोडायला मी तयार आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, एखादा भाग का सांगतोय तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो, असं डोक्यातलं काढून टाका. हा विषय का सांगतोय हे लक्ष देऊन ऐका. जटायू सांगतोय की प्रभू रामचंद्र भगवंता, मी आता जायला निश्चिंत झालो, आता मी तुमचा निरोप घेतो, जगाचा निरोप घेतो, आता मला कुठल्याही प्रकारचं शोक नाही, कुठल्याही प्रकारचं दुःख नाही, आनंदाने मी तुमचा निरोप घेतो. त्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या अंतःकरणामध्ये दया उत्पन्न झाली. अरे माझ्यासाठी, माझ्यासाठी तू असणारी जीवाची पर्वा न करता रावणाशी लढला, कपट कारस्थान करून रावणाने तुला महाराज ही स्थिती केली, तर मी तुला आता उठवतो. तू मेलाच नाही पण तुला मी संजीवनी देतो माय बाप, तुला पूर्ववत करतो. असं प्रभू रामचंद्र ज्यावेळेस जटायूला बोलतात त्यावेळेस जटायूचं उत्तर ऐका, लक्ष देऊन ऐका बरं का. जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात इतकं गरजेचं आहे माय बाप, एवढं समजलं की आपलं रामायणच झालं महाराज.